Ramakrishna Hari, Pandurang Hari. आपण सगळे पांडुरंगाच्या पंढरीत पोचलेलो आहोत. आज आनंद सोहळा आहे, आषाढी एकादशी. सगळे वारकरी तन्मय होऊन पंढरीच्या भूमीत आनंदानं विहार करतायत, चंद्रभागेचं स्नान करतायत. आणि या आनंदाच्या क्षणी या चंद्रभागेच्या वाळवंटात ज्ञानेश्वर माऊलींपासून गाडगेबाबांपर्यंत सर्व संतांनी समतेचं रिंगण घातलं, समतेची मांदियाळी उभी केली, त्या सगळ्यांचं स्मरण या निमित्तानं होत आहे. गेले 18 दिवस आपण समरसतेची वारी करत असताना अनेक महापुरुषांचं स्मरण केलं. ते स्मरण करण्यामागचा उद्देशच हा होता, त्या त्या काळात आपल्या समाजाला ज्या ज्या व्याधी जडल्या, जे जे आजार झाले ते दूर करण्यासाठी आणि व्याधीमुक्त समाज निर्माण करण्यासाठी या सर्व महापुरुषांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं, समाजानं ते स्वीकारलं आणि आपल्यात बदल करून घेतला. आजच्या काळाच्या संदर्भात विचार करताना आपल्या समाजासमोर अनेक आव्हानं आहेत. ती आव्हानं पेलण्यासाठी आणि ती पेलत असताना माणूस पण जपण्यासाठी याच सर्व महापुरुषांचे विचार आणि मार्गदर्शन आपल्याला पुढच्या काळातही उपयोगी होणार आहेत. समतेची वारी चालताना एक भाव मनात होता की समता समरसता या फक्त तात्विक किंवा बौद्धिक भाषणाच्या गोष्टी नाहीत, तर ते मानवी व्यवहाराच्या गोष्टी आहेत. त्याची जाणीव या निमित्तानं आपल्या मनात उत्पन्न व्हावी आणि संतांच्या कार्या इतकंच या महापुरुषांनी केलेलं कार्यसुद्धा आपण समजून घ्यावं आणि त्या कार्याचा अंगीकार आपल्या जीवनात व्यवहारात करावा. या कार्याची, संत विचाराची, महापुरुषांच्या विचाराची शिदोरी आपण आपल्या पुढच्या पिढीला द्यावी आणि त्यांचीही वाटचाल सुखकर व्हावी, आनंदीमय व्हावी, यासाठी हा समरसता वारीचा अट्टहास होता. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्यांच्या पुढाकारानं, प्रेमानं ही वारी आज संपन्न झालेली आहे. खरं तर हा निरोपाचा दिवस आहे. निरोप घेताना पांडुरंग परमात्मा आणि सगळ्या संत मंडळींच्या चरणी एकच विनंती करेन, हे पांडुरंगा, हा महाराष्ट्र समतायुक्त होऊ दे, समरसतायुक्त होऊ दे. अनेक प्रकारचे भेद वेगळ्या वेगळ्या कारणानं या महाराष्ट्रात उत्पन्न होत आहेत, ते भेद समूळ नष्ट होऊ दे आणि सगळ्यांना माणूस म्हणून जगण्याची प्रेरणा त्यांच्या मनात उत्पन्न होऊ दे. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.